कसं काम करतो त्याला चार जण बिहारमध्ये मी मी पहिलं सिडकोला होतो. सिडकोनी काय झालं, म्युन्सिपाल्टी आली ना आमच्याकडे नंतर ब्याण्णवला, मग आम्हाला नव्याण्णवला पंच्याण्णवला इलेक्शन झालं. नव्याण्णवला आम्हाला सिडकोतनं दोन दोन महापालिकेमध्ये मर्ज केलं. हां, सिडकोला पेन्शन नव्हती. सिडकोला एकच घ्या पैसा आणि जा. हां, नाही ते काही मिळत पैसे, पण ते पैसे नाही. काय माहिती आहे, त्या पैशाला वाटत नाही. पोरं असतात, मुलगा असतात, बाबा पैसे असतात, आणि घ्या ना जरा, ते मग घ्या ना, घ्या ना. पैसे खाली झाले तर मग बाप नाही, बस ते बाप आई दिसत नाही. मग ती बिचारी घे रे दोनशे रुपये, घे रे पाचशे रुपये असं मागणार. पेन्शन ही फक्त नवऱ्याला आणि त्यांच्या मुली नंतर पत्नीला पन्नास टक्के पेन्शन.
आता बघा मित्रांनो, किती गर्दी आहे दर्शनाच्या बारीला. बघू शकता तुम्ही दर्शनाची लाईन. बघा कशी वारकऱ्यांची सोय माऊलीने केली आहे खिचडीची. बघू शकता तुम्ही, बघा खिचडी वाटप चालू आहे. बोला, हा खाला, बोला बोला, घ्या माऊली प्रसाद घ्या,
माऊली प्रसाद घ्या, माऊलींचा प्रसाद आहे, माऊलींचा प्रसाद आहे.
घ्या माऊलीचा प्रसाद घ्या,
माऊलींचा प्रसाद घ्या,
घ्या माऊलीचा प्रसाद घ्या. प्रत्येकाने थोडा थोडा खा,
मग दर्शनाला जा.
माऊलीचा प्रसाद घ्या, नंतर दर्शनाला घ्या.
जा म्हणा, घ्या नाही जा
हा जा.
आपण कुठून आलो मग? मला घ्या.
नाही, मुंबई.
मुंबईवर का?
हा
मला घ्या की. पण इकडच्याच भागाचे असतील ना, इकडच्याच
घेतला घेतला. हा नाही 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 मुंबईवर. बघा, रामकृष्ण हरी. बघा कशी माऊलीनी सोय केलेली आहे. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, हर हर.